आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
श्री राम प्रभूंचे दास आहोत. त्यांच्याच आज्ञेने यज्ञाचा घोडा घ्यायला आलो आहोत. म्हणून घोडा घेतल्याशिवाय तर जाऊ नाही शकत. आम्ही तर म्हणतो की घोड्यासोबत तुम्हालाही बरोबर घेऊन जावं.
बंदी बनवून?
नाही, जर माझ्या स्वामींचं काम झालं तर मी तुम्हालाही माझे स्वामी बनवून घेऊन जाऊ शकतो.
हनुमानजी, तुम्ही वीर तर आहातच, पण आता समजलं की तुम्ही चतुरही आहात. परंतु या क्षणी तुम्ही समरभूमीमध्ये आमच्या समोर प्रतिद्वंद्वीच्या रूपात उभे आहात, म्हणून आम्ही आपल्या तिघांशी युद्ध करण्यास विवश आहोत. आम्हाला क्षमा करा. आम्ही तुम्हाला हेच सांगतो की तुम्ही सगळे परत जा आणि महाराज रामांना पाठवा. आम्ही तर त्यांचं आव्हान स्वीकारलं आहे. आम्ही तुमच्याशी युद्ध नाही करू इच्छित.
<laughs> आम्हालाही तुमच्याशी युद्ध नाही करायचंय,
खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही जा, आम्ही तुम्हाला काहीही करणार नाही.
परंतु आम्ही श्री राम प्रभूंचे दास आहोत. त्यांच्याच आज्ञेने यज्ञाचा घोडा घ्यायला आलो आहोत. म्हणून घोडा घेतल्याशिवाय तर जाऊ नाही शकत. आम्ही तर म्हणतो की घोड्यासोबत तुम्हालाही बरोबर घेऊन जावं.
बंदी बनवून?
नाही, जर माझ्या स्वामींचं काम झालं तर मी तुम्हालाही माझे स्वामी बनवून घेऊन जाऊ शकतो.
हनुमानजी, तुम्ही वीर तर आहातच, पण आता समजलं की तुम्ही चतुरही आहात. असं गोडगोड बोलून तुमच्या मोहजाळामध्ये फसवून तुम्ही आम्हाला तुमच्या राजाकडे घेऊन जाऊन त्यांना तुमच्या विजयाचं प्रमाण देऊ इच्छिता आणि आम्हाला बंदी बनवून शिक्षाही देऊ इच्छिताय. आम्ही या अशा गोष्टींना कधीही भुलणार नाही.
दादा, सरळ सरळ सांग ना की आपण महाराज रामांचं आव्हान वाचून घोडा पकडला आहे. त्यांना सांगा त्यांनी स्वतः येऊन आमच्याशी युद्ध करून घोडा घेऊन जावा, नाहीतर हार मानून आपलं आव्हान परत घ्यावं.